ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नाशिक पोलिसांनी काल धनदाई कॉलेजच्या आवारात डी डी पाटीलच्या कार्यालयातून बरीच कागदपत्रे जप्त केली असून कार्यालय सील केले आहे. तर काल मनोजच्या नवलनगरच्या कार्यालयात छापा टाकून बरीच कागदपत्रे जप्त केली आहेत. मनोजचे साम्राज्य खूप मोठे झाले आहे. दर आठवड्याला तीस ते चाळीस गाड्या मनोजकडे येत असत. शंभरहून जास्त बयाणे नोकरीसाठी मनोजने घेतले आहे. जळगाव, धुळे, नाशिक, संभाजीनगर येथील शिक्षण अधिकारी मनोजच्या घरी हजेरी लावून पाकिटे घेऊन जात होते. मनोजचे साम्राज्य चारशे कोटीच्या घरात आहे. बनावट कागदपत्रे करून मान्यता मिळवून देण्याचे कामात पटाईत झालेला मनोज हा साने गुरुजी शाळेत नोकरीसाठी लागला. अप्रुव्हल काढण्यासाठी शरद शिंदेच्या संपर्कात आला. तेथून शिक्षण अधिकारीच्या भेटीत त्याने बोगस नोकर भरतीचे कार्यालय उघडले. जळगाव, धुळे, नाशिक, संभाजीनगर, बुलढाणा या परिसरात शेकडो शिक्षक कर्मचारी मनोजने भरलेत. शिक्षण खात्याचे शिक्के, सह्या नवलनगरमधून करण्यात आल्यात. शिक्षण अधिकारी, उपसंचालक, आयुक्त कार्यालय सर्व ठिकाणी मनोजचे सेटिंग झाले. गेल्या दहा वर्षात शेकडो कोटींची लूट मनोजने केली. यात शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांनाही हिस्सा मिळाला. तरुण वयात मनोजने कोट्यावधीचे साम्राज्य उभारले. अमळनेर, धुळे, नाशिक, पुणे येथे मोठ्या प्रमाणावर मालमत्ता विकत घेतली. हा बिनबोभाट उद्योग सुरू राहिल्याने अनेक संस्था चालक मनोजच्या घरी घिरट्या घालू लागलेत. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने तक्रारी सुरू केल्यावर मनोज पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. नाशिक गुन्हा शाखेचे अधिकारी चौकशी करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील बरेच शिक्षक कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात आली आहे.